लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
सुलतानपूर येथे आपला संकल्प विकसित भारत रथयात्रेस सुरुवात. गावातील लोकांचा रथयात्रेला मोठा प्रतिसाद. बातमी आहे खुलताबादमधून. औरंगाबादच्या खुलताबाद तालुक्यातील सुलतानपूर येथे केंद्र सरकारच्या भारत विकास आपला संकल्प रथयात्रेस सुलतानपूर येथून सुरुवात झाली असून या यात्रा रथाचे प्रमुख डॉक्टर किरण शिंदे यांनी अधिक माहिती दिली की केंद्र सरकारच्या एकोणचाळीस योजनांची माहिती प्रसार व प्रचार करण्याबरोबरच लाभार्थ्यांचे प्रश्न जागेवर मिटवण्यासाठी भारत विकास संकल्प रथयात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच शासनाच्या विविध योजना आहेत, त्याचा गावकऱ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन डॉक्टर किरण शिंदे यांनी केले. केंद्र सरकारच्या भारत विकास संकल्प रथयात्रेसोबत तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर किरण शिंदे, आरोग्य विस्तार अधिकारी डॉक्टर शशिकांत ससाने, पंचायत राज समितीचे तालुकाध्यक्ष अविनाश वेताळ, सतीश जयस्वाल, ग्रामविस्तार अधिकारी आर्यन सोनवणे, डॉक्टर अमोल मुळे, जिल्हा परिषद शाळा केंद्र प्रमुख Rahane sir, Buchude sir, Chaudhari sir, Vaishali madam, Anish sir, Humayun sir, शालेय समितीचे अध्यक्ष शाकीर शहा, ग्रामपंचायत कर्मचारी बाबासाहेब मालोदे, तातेराव कोतकर, सोळुंके साहेब, मुबारक पठाण, संजय जाधव, सिकंदर शहा, अकिला पठाण, अनिता मालोदे, हार्दे साहेब, नितीन वेताळ, अतुल वेताळ व गावकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी फुलंब्री, औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.